गंगापूर तालुक्यातील पोळ रांजणगाव येथील डोणगावकर विद्यालयात "हर घर तिरंगा" अभियान उत्साहात, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रशालेत आयोजन. गंगापूर तालुक्यातील पोळ रांजणगाव येथील लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान "हर घर तिरंगा" अभियान मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी साहेबराव अण्णा डोणगावकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रथम दिनी विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर द्वितीय दिनी JSSC परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. स्वतंत्र दिनी शालेय अध्यक्ष शिवाजी पाटील बोडखे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये कवायत, लेझिम, देशभक्तीपर गीते, भाषणे आदी उपक्रमांचा समावेश होता. या प्रसंगी गावातील तसेच पंचक्रोशीतील, त्याचबरोबर मुख्याध्यापक विलास जाधव, शालेय अध्यक्ष शिवाजी पाटील बोडखे व सहशिक्षक किशोर जाधव, रामनाथ लांडे, कल्पना सोनवणे, रामेश्वर शेळके, विजू गांगुर्डे, शिवाजी महाजन, रवींद्र शिरसाट, चंदू गायकवाड, कल्याणी लघाणे, तुकाराम शेलार, राजू सांगळे, प्रतिभा नितनवरे, अनिल वरकड, ज्ञानेश्वर पठाडे, रामनाथ करपे आदी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले आहे.